Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने शिवसेना प्रणित साई प्रतिष्ठान बल्याणी टिटवाळा यांच्या पुढाकारातून आयोजित उत्सव संस्कृतीचा, सोहळा परंपरेचा, भव्य दहीहंडी उत्सव 2024.
रे गोपाला, मी आलो या हंडी फोडाला.
वैभवशाली परंपरेचा हा महोत्सव साकारतोय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री मयूर सुरेश पाटील आणि माजी नगरसेविका सौ नमिता मयूर पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य दहीहंडी उत्सव 2024. दिनांक 27 ऑगस्ट 2024, शिवसेना मध्यवर्ती शाखा बल्याणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टिटवाळा रोड, बल्याणी, टिटवाळा. विजेता गोविंदा पथकांना पारितोषिक आहे 5,55,555 रुपये रोख व सन्मानचिन्ह, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे.
आवाज भारी घुमलाई यो आज चौका चौकाला. ए गोविंदा रे गोपाला, मी आलो या हंडी फोडाला. गोविंदा रे गोपाला, मी
महिला गोविंदा पथकांना प्रथम प्राधान्य. भव्य दहीहंडी उत्सव 2024 मध्ये यायला विसरू नका. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
आयोजन करतय नगरसेवक मयूर दादा बाजीगर. हिरा यो असा लाभलाई आज यो बल्यानी गावाला. हिरा यो असा लाभलाई आज यो बल्यानी गावाला. ए गोविंदा रे गोपाला, मी आलो या हंडी फोडाला. गोविंदा.
दिनांक 27 ऑगस्ट 2024, शिवसेना मध्यवर्ती शाखा बल्याणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टिटवाळा रोड, बल्याणी, टिटवाळा. अधिक माहितीसाठी प्रतिष्ठानशी संपर्क साधा.